सरसकट मराठ्यांना कुणबी घोषित करा अशी जरांगेंची मुख्य मागणी होती, पण यातल्या सरसकट शब्दावर तडजोड करायला जरांगेंनी तयारी दाखवली, कारण ठरलंय high court आणि सुप्रीम कोर्टाचे आदेश. पण सरसकट शब्द वगळून तरी कुणबी प्रमाणपत्र देणं शक्य आहे का हा प्रश्न आहे. मर्यादेच्या पलीकडे जाऊन मराठा समाजाला आरक्षण मिळू शकेल का हा प्रश्न मात्र कायम आहे.
ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि ज्या मराठ्यांच्या सापडल्या नाही त्यांची पोटजात उपजात म्हणून आपण आरक्षण घ्या, सरसकट शब्द वापरूच नका ना.
सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यावरून जरांगेंचं घुमजाव. कोर्टात अडचणी येत असेल तर मागण्यांमधून सरसकट शब्द काढण्यास जरांगे राजी. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मनोज जरांगेंची मागणी त्यांच्या पहिल्या आंदोलनापासून होती. सातारा, हैदराबाद, औंध असे विविध गॅझेट्स, ब्रिटिशकालीन, निजामकालीन नोंदी पडताळून मराठा कुणबी अशा नोंदी आढळतील त्यांना प्रमाणपत्र द्या अशी मागणी त्यांनी केली होती. त्याचवेळी नोंदी आढळतील त्यांचे सगळे सगे सोयरे यांनाही सरसकट प्रमाणपत्र द्या अशीही मागणी त्यांनी लावून धरली होती.
शेवटच्या मराठ्यांपर्यंत म्हणजे सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळत नाही ओबीसी समावेश करून तोपर्यंत आंदोलनही थांबणार नाही आणि माझ्या जीवात जीव असेपर्यंत मीही थांबणार नाही. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रच मिळणार, त्याच्यात काही बदल नाही. तीच समाजाची भूमिका आहे आणि भावना आहे आणि तीच आपण रेटून धरणार आणि मिळून सुद्धा घेणार.
मात्र मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रमाणपत्र देण्यास कायदेशीर अडचणी निर्माण झाल्या आहेत. याला कारण आहे high court आणि सुप्रीम कोर्टाचे दोन निकाल. संपूर्ण मराठा समाजाला सरसकट कुणबी संबोधण्यास high court आणि सुप्रीम कोर्टाने सपशेल नकार दिलाय. यासाठी कारणीभूत झाल्या 2001 आणि 2002 मधील दोन महत्त्वाचे निकाल. balasaheb chavan विरुद्ध ranganath hole प्रकरणी हायकोर्टाने 2001 मध्ये महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. सुप्रीम कोर्टाने तो कायम ठेवला. balasaheb chavan विरुद्ध जगन्नाथ होले प्रकरणातील निकाल. बाळासाहेब चव्हाणांना दिलेलं जात प्रमाणपत्र मान्य केल्यास संपूर्ण मराठा समाज कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल, तसं झाल्यास तो सामाजिक मूर्खपणा ठरेल असं हायकोर्टाने म्हटलं. हायकोर्टाच्या निकालाला चव्हाणांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं, मात्र सुप्रीम कोर्टानेही हायकोर्टाचा निकाल कायम ठेवला. तर आणखी एका अशाच प्रकरणात suhas dashrath यांनी maharashtra सरकारला प्रतिवादी करत 2002 मध्ये हायकोर्टात दाद मागितली. जात पडताळणी समितीकडे जी भूमिका मांडण्यात आली ती स्वीकारण्यात आली तर मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागेल. असं केलं तर ते maharashtra तील वास्तविक सामाजिक व्यवस्थेच्या विरोधात असेल असं कोर्टाने म्हटलं. कोर्टाच्या निकालांनी उपसमिती आणि सरकार यांच्यासमोर पेच निर्माण केला. त्याचबरोबर जरांगेंनाही सरसकटवरून प्रथमच घुमजाव करण्याची वेळ आली आहे. आढळलेल्या नोंदीवरून प्रमाणपत्र द्या, सरसकट नको असं ते रविवारी प्रथमच म्हणाले.
जी आर काढायला 58 लाख नोंदीचा आधार आहे. ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि ज्या मराठ्यांच्या सापडलेल्या नाही त्यांची पोटजात उपजात म्हणून आपण आरक्षण घ्या, सरसकट शब्द वापरूच नका ना. त्या 58 लाख नोंदीच्या आधारावरती GR काढा.
तर जरांगेंच्या या भूमिकेवर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी समाधान व्यक्त केलंय. मात्र जरांगेंनी नेहमीप्रमाणे आता या भूमिकेवरूनही माघार घेऊ नये असा टोला त्यांनी लगावलाय.
त्यांनी असं म्हटलं की सरसकट शब्द काढून टाका. म्हणजे ज्या सरसकट शब्दाला आमचा विरोध आहे ते त्यांनी मान्य केलेलं आहे. जो निर्धार घेऊन त्यांनी मुंबईकडे कूच केलेली होती, 2 दिवसांनी त्याच्यामध्ये शिथिलता आणली की संपूर्ण maharashtra ला देऊ शकत नसाल तर मराठवाड्यातील मराठ्यांना कुणब्यांची प्रमाणपत्र द्या. काल त्याच्यामध्ये पुन्हा शिथिलता आलेली आहे की सरसकट शब्द काढून टाका. आता उद्या पुन्हा त्याच्यामध्ये काय शिथिलता येते आणि ह्या आंदोलनामध्ये काय हे होते याच्याकडे आमचं लक्ष आहे.
मात्र जरांगेच नाही तर कोर्टाचे निर्णय हा आता सरकार आणि उपसमितीसमोरही पेच आहे. त्यामुळे मुख्यमंत्री, महाधिवक्ते आणि उपसमिती प्रमुख यांच्या बैठकीत विविध कायदेशीर मुद्द्यांवर विचार विनिमय झाला.
जरांगे पाटलांची जी मागणी आहे की सरसकट आम्हाला आरक्षण द्या. आता सरसकटचा अर्थ त्यांचं काय आहे? त्यांचं म्हणणं आहे की सर्व मराठ्यांना हे कुणबी तुम्ही म्हणून सर्टिफिकेट द्या. आणि त्यांची अशी मागणी, सर्व असं नाही, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही एक समिती स्थापित केली आहे न्यायमूर्ती शिंदेंच्या अध्यक्षतेखाली आणि त्याच्यात त्यांना एक मॅन्डेट दिलं गेलं आहे की aundh gazette, hyderabad gazette हे जे गॅझेट आहेत त्याच्यात जर नोंदी सापडल्या लोकांच्या, मराठी जे आत्ता मराठा समाज आहे कुणबी म्हणून नोंदी, तर त्यांना तुम्ही सर्टिफिकेट द्या आणि नंतर व्हॅलिडिटी पण त्यांची व्हायला पाहिजे. तर जरांगे पाटलांची ही मागणी आहे की तुम्हीच समिती स्थापन केलेली आहे, आत्ता तुम्ही त्याला परत 30 जून 2026 पर्यंत एक्सटेन्शन दिलेलं आहे, तर तुम्ही लवकर ह्यावर निर्णय घ्यावा, काही ना काहीतरी निर्णय.
मात्र जरांगेंनी गेल्या 3 वर्षात प्रथमच सरसकट शब्द वगळण्याची तयारी दर्शवल्यानं आता या मुद्द्यावर तोडगा दृष्टीपथात आल्याचं मानलं जात आहे. आता जरांगे रविवारी मांडलेल्या भूमिकेवर ठाम राहतात का आणि नोंदी असलेल्यांनाच आरक्षण देण्याची भूमिका सरकारही प्रामाणिकपणे बजावतं का याची उत्सुकता आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.